खासदार हेमंत पाटील यांच्या हस्ते विकास कामाचे भूमिपूजन हदगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणजे निवगाव आहे या सर्कलमध्ये खासदार हेमंत पाटील हिंगोली लोकसभा यांच्या हस्ते आज निवगाव व कोळी सिमेंट रस्ता व डांबरीकरण करणे या कामासाठी एकूण रक्कम सात कोटी व निवगाव मार्केटमध्ये दोन्ही बाजूने आमचे काम करण्यासाठी पाच कोटी पन्नास लाख निधी उपलब्ध झाले असून या कामाचे आज भूमिपूजन सोहळा खासदार हेमंत पाटील यांच्या हस्ते पार पडला या भूमिपूजन सोहळ्यामध्ये प्रमुख उपस्थित लोकनेते बापूराव कदम कोहळीकर शिवसेना नांदेड जिल्हा प्रमुख व युवा सेना महिला आघाडी कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते एबीसी न्यूज साठी प्रशांत खांदारे हदगाव नांदेड निवगाव परिसरामध्ये रस्त्याची कामं मार्केटमधली झालेली आहेत परंतु रस्ता हा उंच झालेला आहे आणि दुकान हे थोडेसे खाली गेल्यामुळं तिथं नाल्यांची आवश्यकता होती साडेपाच कोटी रुपये खर्च करून आपण त्या नाल्या करत आहोत जेणेकरून व्यापारी बांधवांना त्रास होणार नाही त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा निव्हा ते कोळी हा रस्ता अनेक वर्षापासून रखडलेला होता निव्हा शहराच्या मार्केटमधून जाणारा हा रस्ता आहे त्याच्यासाठी साडेपाच कोटी रुपये साधारणतः अकरा साडे अकरा कोटी रुपयाच्या कामाचं भूमिपूजन आज झालेलं आहे आणि लवकरात लवकर ते कामं करण्यात येणार आहेत एचपी 580 पक्षाचे ग्रुप हमाराचा समाज वाला समूह आहे त्याचा मेडिकेचा ही कथा आहे आरक्षण नाही काही राजकीय पक्ष त्यांच्याकडे कुठलाही अजेंडा नसल्यामुळं जाणीवपूर्वक काही ठिकाणी आमच्या समाजाचा वापर करून आ, विरोध करण्याचं काम करत आहेत माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी अत्यंत प्रामाणिकपणे एम्पेरिकल डाटा गोवा करण्याच्या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या होत्या महाराष्ट्रभर सर्व लोकांनी फिरून हा डेटा जमा केलेला आहे यापूर्वी हा डेटा कोणी जमा केलेला नव्हता आणि हा डेटा जमा झाल्यानंतर मागासवर्गीय आयोग जो आहे आयोगाने हे जे आहे आरक्षण हे सर्वोच्च ते कसे टिकेल या संदर्भामध्ये प्रक्रिया चालू केलेली आहे तर ही प्रक्रिया चालू असताना काही वेळ शासनाला दिला पाहिजे जाणीवपूर्वक खोट्या नाट्या काहीतरी अपप्रचार करून किंवा आमच्या काही तरुणांचा वापर करून वाटगट असेल त्याचबरोबर काँग्रेसचे काही पदाधिकारी अशा पद्धतीनं खांद्यावर बंदुका ठेवून अपप्रचार करत आहेत परंतु माग मान्य एकनाथ साहेबांची भावना ही अत्यंत प्रामाणिक आहे आणि या माध्यमातून आपण बघताय की यापूर्वी कधी इतके कुणबी समाजाचे प्रमाणपत्र मिळाले नव्हते आज महाराष्ट्रामध्ये साठ ते पासष्ट लाख लोकांना हे प्रमाणपत्र मिळालेले आहेत अनेक ठिकाणी नोकऱ्या मिळत आहेत आणि निश्चित याचा फायदा समाजाला होणार आहे